हाय, हॅलो, नमस्कार. Mi sushma या आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण घरात पडून असलेल्या लेसचा असा काही वापर करणार आहोत की ती वस्तू बघता क्षणी तुम्हाला आवडेल. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या घरात असलेल्या लेसचा असा भन्नाट असा वापर करू शकता. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी लेसला मॅचिंग होईल असं कापड घेतलेलं आहे. तर हे कापड मी दहा इंच बाय दहा इंच घेतलेलं आहे आणि खालच्या साईडून फक्त आपण थोडासा सर्कल दिलेला आहे आणि सेम याच मापाचा आपण अस्तर सुद्धा घेतलेला आहे. आणि घरात पडून असलेली लेस घ्यायची आहे आणि आपली ही वस्तू अजून छान दिसण्यासाठी मी अजून दुसरी एक लेस घेतलेली आहे. ही लेस आपण खालच्या साईडून सर्कल केलेलं होतं तिथे लावायची आहे, पण लेस लावताना आपण थोडं शिलाईसाठी अंतर सोडून लेस लावून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लेस लावून घेतलेली आहे. आपल्या मेन कापडावरती लेस लावून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि वरच्या साईडून शिलाई मारायची आहे. वरच्या साईडून शिलाई मारून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण एक दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर वरून आपण एक इंचाचं अंतर सोडायचं आहे आणि पुन्हा एक इंचाची मार्किंग करायची आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती आपण शिलाई मारून घ्यायची आहे. आपण ही पोटली बॅग बनवत आहोत, तर या बॅगेला नॉट घालण्यासाठी आपण इथे दोन लाईन मारून घ्यायच्या आहेत. आपली ही पोटली बॅग एवढी छान झालेली आहे की तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही की आपल्या ह्या घरात पडून असलेल्या लेसचा एवढा भारी उपयोग झालेला आहे. तुमच्याकडे सुद्धा जर एखादी गोष्ट बरेच वर्ष पडून आहे आणि ती चांगल्या कंडिशनमध्ये आहे, फेकून द्यायची इच्छा नाही, पण काय करायचं तुम्हाला सुचत नाही, तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला छान छान आयडिया सुचवेन. तुम्ही तुमच्या वस्तूचे फोटो मला इन्स्टाला पाठवले तरी चालतील. इन्स्टाचा I D मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तरीसुद्धा तुम्ही मला इन्स्टाला मेसेज करू शकता. हे बघा, आपल्या एका साईडला लाईन मारून झालेल्या आहेत. सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा लाईन मारून घेतलेल्या आहेत. ही पोटली बॅग आपली अजून छान दिसण्यासाठी याला मी लेस लावणार आहे. तर ही लेस मी कलरफुल घेतलेली आहे. लेसचं वरचं टोक थोडंसं फोल्ड करायचं आहे आणि आपण लेस लावायला सुरुवात करायची आहे. फक्त लेस आपण जी शिलाई मारलेली जागा होती म्हणजेच एक इंचाचा आपला जो गॅप आहे तेवढ्या गॅपमध्ये शिलाई न मारता बाकी आपण सगळीकडून लेस लावून घ्यायची आहे. आणि त्या गॅपच्या इथे लेसवरती आपण डबल शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली लेस निघणार नाही, व्यवस्थित अशी अटॅच राहील. हे बघा, आपल्या पूर्ण कापडाला लेस लावून झालेले आहे. आता आपण दुसरी बाजू ह्याच्यावरती ठेवून अशा पद्धतीने जोडून घ्यायची आहे. तर हे बघा, आपली दुसरी बाजू सुद्धा जोडून झालेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. हे व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आहे. जिथे आपण आडवी शिलाई मारलेली होती तीच जागा आपण फक्त थोडीशी ओपन ठेवलेली आहे, बाकी सगळीकडून आपण शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपण जी जी जागा ओपन ठेवलेली होती तिथे नॉट्स घालायचे आहे.
आपण ही नॉट पूर्ण सगळीकडून लावून घ्यायची आहे आणि ज्या साईडून घातलेली होती बरोबर त्याच्याच अपोजिट साईडून ही बाहेर काढायची आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही दुसऱ्या साईडला सुद्धा लावली तरी चालेल. मी फक्त एका साईडला लावणार आहे. आता एक्स्ट्राची लेस आपण कट करायची आहे आणि त्याला लटकन लावून घ्यायचे आहे. तुम्हाला जर दुसऱ्या साईडून लेस कशी लावायची हे माहिती नसेल तर मी अगोदर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी सांगितलं आहे की दुसऱ्या साईडून लेस आपण कशा पद्धतीने लावायची आहे ते. बऱ्याचदा वरच्या साईडून नॉट किती लांब ठेवायची हे आपल्याला कळत नाही. एक तर खूप छोटी होते किंवा एक तर खूप लांब होते. मग अशा वेळी काय करायचं, तर मी तुम्हाला एक छोटीशी टीप देते. वरच्या साईडमध्ये पूर्ण नॉट घालून झाल्यानंतर ती नॉट आपण ओढायची आहे आणि ओढल्यानंतर चार ते पाच इंच अंतर पुढे सोडून आपण ती not cut करायची आहे. तुम्ही अशा पद्धतीने मेजरमेंट घेतल्यामुळे तुमची not perfect होईल, म्हणजे तुमची नॉट कमीसुद्धा पडणार नाही किंवा जास्तसुद्धा होणार नाही. त्यामुळे ही ट्रिक नक्की यूज करून बघा. आता आपण या नॉटला लटकन लावून घ्यायचे आहेत. तर आता आपली बेसिक पोटली बॅग तयार आहे, पण अजून आपली ही बॅग छान दिसण्यासाठी आपण ह्याला अजून एक लेस लावणार आहोत. ती शिल्लक राहिलेली लेस आपण पुढे वापरायची आहे. तर त्यासाठी आपण ही बॅग उलटी करून घ्यायची आहे. त्यानंतर या बॅगचा सेंटर काढायचा आहे आणि सेंटरवरती मार्किंग करून आपण ही लेस लावून घ्यायची आहे. माझी लेस थोडीशी लांब होती आणि मला ही कटसुद्धा करायची नव्हती, त्यामुळे मी खालून लावलेले आहे. तुम्ही एक ते दीड इंच अंतर सोडून तिथून लावायला सुरुवात केली तरी चालेल. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुमच्या लेसचे धागे दोरे निघत आहेत तर लेस अशा पद्धतीने फोल्ड करून लावायची आहे. वरचा बेल्ट तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तुम्हाला लांब पाहिजे असेल तर तुम्ही लेस मोठी वापरायची आहे, तुम्हाला छोटा पाहिजे असेल तर लेस कमी वापरायची आहे. तर हे बघा, लेस आपली लावून झालेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. आपण लेसच्या वरच्या साईडला अशा पद्धतीने इथे शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे लेस आपली व्यवस्थित अशी अटॅच होईल. बरीच वर्ष घरात पडून असलेला लेसचा मस्त असा रियूज केलेला आहे. तुमच्याकडे सुद्धा जर अशीच लेस पडून असेल तर तिला मॅचिंग असं कापड घ्यायचं आहे आणि मस्त अशी पोटली बॅग बनवायची आहे. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या आउटफिटवरती ही पोटली बॅग वापरा, खूप छान दिसते आणि ही नेहमीच ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा जर अशा पद्धतीची लेस पडून असेल तर अशी पोटली बॅग नक्की ट्राय करा. ही पोटली बॅग तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून मला नक्की सांगा. तसेच शिलाई रिलेटेड अजून तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे सुद्धा जर एखादी वस्तू बरेच वर्ष पडून आहे, तिचा काय वापर करावा हे तुम्हाला सुचत नाही तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला छान छान आयडिया सुचवेन. माझ्याकडे असा एक छोटासा पॅच होता, तो मी फक्त ह्याच्यावरती मॅचिंग होते म्हणून ठेवलेला आहे. हे बघा किती मस्त आपली बॅग वाटते. माझा विश्वाससुद्धा बसत नाही की बरेच वर्ष पडून असलेल्या लेसचा एवढा भारी उपयोग झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.